केंद्रीय वस्त्र मंत्रालयाच्या अंतर्गत कौशल्य विकास व उद्योजकता विभाग मार्फत येवला अंगणगाव पैठणी क्लस्टर येथे विणकारांचे तीन दिवसीय प्रशिक्षण संपन्न. येवला अंगणगाव पैठणी क्लस्टर येथे पैठणी विणकारांसाठी केंद्रीय वस्त्र मंत्रालयाच्या अंतर्गत कौशल्य विकास व उद्योजकता विभाग मार्फत दोन दिवसीय प्रशिक्षण व व्यवसाय वाढीस विषयी मार्गदर्शन केले जाणार आहे. त्यानंतर तिसऱ्या दिवशी सर्व प्रशिक्षणार्थीची परीक्षा घेतली जाणार आहे. त्यानंतर केंद्रीय मंत्रालयाकडून प्रमाणपत्रांची ही वाटप करण्यात येणार असून त्या प्रमाणपत्राचे विणकर यांना भविष्यात फायदा होईल. या कार्यक्रमाचे प्रशिक्षणार्थी सीमा मिश्रा, केंद्रीय वस्त्र मंत्रालय प्रशिक्षणार्थी, तसेच विद्या पिंगळे, जर्मन भाषा तज्ज्ञ, तसेच पैठणी क्लस्टरचे संचालक प्रवीण पहिलवान, शांतीलाल भांडगे, दत्तात्रय मुंगीकर व निखिल जाधव, संतोष गायकवाड आदी उपस्थित होते. प्रशिक्षणासाठी विणकर मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
ये ministry of M S M E का रैम्प का प्रोजेक्ट है, जिसमें हम वीवर्स को एम्पावर कर रहे हैं. ह्या ट्रेनिंगमध्ये आम्ही दोन दिवसाचं प्रशिक्षण देणार आहे विणकरांना. विणकरांना फक्त विन विणाई यायला पाहिजे असं नाही आहे, त्यांना विविंगच्या पुढे जायला एक स्टेप पुढे जाऊन स्वतःचं मार्केट एस्टॅब्लिश करणं, झेड सर्टिफिकेशन घेणं अँड I P R म्हणजे आपला डिझाईनचा पेटेंट करणं, म्हणजे कोणी दुसरा तो चोरी करू शकत नाही. अशा भरपूर गोष्टी या दोन दिवसाच्या ट्रेनिंगमध्ये इकडे शिकवता येणार. आणि परवा दिवशी दोन दिवसाच्या ट्रेनिंगनंतर हे एक प्रशिक्षण संपल्यानंतर त्यांना एक सर्टिफिकेशनसाठी एक एक्झाम द्यावी लागेल. ती ऑनलाईन एक्झाम ॲपवर असणार आणि मंत्रालयाचं सर्टिफिकेट त्यांना सात दिवसाच्या आतमध्ये त्यांना देता येतील. तर हे एकदम नवीन पहल आहे मध्य महाराष्ट्राचे विणकरांना एक स्टेप पुढे घेऊन जायची. आणि हे पैठणी क्लस्टरच्या मी खूप आभार मानते की ही लोकांनी ही पहलसाठी आम्हाला सपोर्ट केला आणि Ministry of Textiles Textile Sector Skill Council च्या हेल्पने हा आम्ही पहल इकडे करतो येवल्यामध्ये. Thank you. ह्या बॅचमध्ये आम्ही पन्नास लोकांना एक बॅचमध्ये घेतोय, because पन्नास लोकांना व्यवस्थित शिकवता येतं. तसे आम्ही दोन बॅच आधी केले आहे, आता हे दुसरे दोन बॅच आता सुरू केले आणि ह्याच्यानंतर अजून विणकरांचे आम्ही बॅचेस घेणार आहेत.